सांगली जिल्ह्यासाठी मंजूर झालेल्या दोन महत्त्वपूर्ण रेल्वे गाड्यांचे उद्घाटन करण्यासाठी देशाचे प्रधानमंत्री मोदीजींना वेळ नाही, रेल्वे मंत्र्यांना वेळ नाही, उपमुख्यमंत्र्यांना वेळ नाही, सांगलीतील खासदार आणि आमदारांना देखील वेळ नाही, असा आरोप करीत जिल्ह्यातील सामान्य जनता, वारकरी समुदाय आणि रेल्वे स्टेशन मास्तर यांच्या हस्ते सांगली स्टेशनवरून या दोन गाड्यांचे उद्घाटन लवकरात लवकर निवडणूक आचारसंहिता अगोदर करावे, अशा मागणीचे निवेदन सांगली जिल्हा नागरिक जागृती मंचच्या वतीने सतीश साखळकर यांनी मध्य रेल्वेचे जनरल मॅनेजर अश्विन कुमार यांना दिले. रेल्वे बोर्डने सांगली जिल्ह्यासाठी सांगली बेंगलोर राणी चन्नम्मा एक्सप्रेस आणि सांगली परळी वैजनाथ एक्सप्रेस या दोन एक्सप्रेस गाड्या मंजूर केल्यात. गेल्या 75 वर्षापासून सांगली रेल्वे स्टेशनवरून बेंगलोर आणि कर्नाटकला जाणारी थेट रेल्वे गाडी तसेच सांगली रेल्वे स्टेशनवरून पंढरपूर, लातूर, कुर्डुवाडी जाणारी थेट रेल्वे गाडी सुरू करण्याची मागणी होती. या रेल्वे गाड्या सुरू करण्यासाठी Sangli chamber of commerce, Sangli जिल्हा नागरिक जागृती मंच तसेच सांगली जिल्ह्यातील वारकरी संघटना आणि इतर प्रवासी संघटना प्रयत्न करत होत्या. गेल्या 5 वर्षात नागरिक जागृती मंचने अनेक वेळा रेल्वेमंत्री, प्रधानमंत्री तसेच मध्य रेल्वेच्या मुंबई, पुण्यातील अधिकाऱ्यांना पत्र पाठवून या गाड्यांसाठी पाठपुरावा केला होता. अनेक वेळा सांगली जिल्हा नागरिक जागृती मंच वरिष्ठ रेल्वे अधिकाऱ्यांना याबाबत भेटले होते. या सर्वांच्या पाठपुराव्याला यश आलं असून या दोन गाड्या मंजूर होऊन 11 दिवस गेले तरी सांगली जिल्ह्यातील सत्ताधारी भाजप नेत्यांना या रेल्वे गाड्यांचे उद्घाटन देखील करता आलं नाही. 12 मार्चला प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते देशातील सुमारे 50 नवीन रेल्वे गाड्यांचे उद्घाटन होणार आहे. पण या दिवशी देखील सांगली जिल्ह्यातील सांगली रेल्वे स्टेशनवरून या दोन मंजूर रेल्वे गाड्यांचे उद्घाटन होणार नाही. मोदीजींच्या उद्घाटनाच्या कार्यक्रम पत्रकात या गाड्यांचा उल्लेख नाही. भाजपाला सांगलीसाठी वेळ नसेल तर सांगली जिल्ह्यातील सामान्य जनता, वारकरी समुदाय आणि रेल्वे स्टेशन मास्तर यांच्या हस्ते सांगली स्टेशनवरून या दोन गाड्यांचे उद्घाटन लवकरात लवकर निवडणूक आचारसंहिता अगोदर करावे, अशा मागण्यांचे निवेदन सांगली जिल्हा नागरिक जागृती मंचच्या वतीने सतीश साखरकर यांनी मध्य रेल्वेचे जनरल मॅनेजर अश्विन कुमार यांना दिले.